हॅलो.
हां, हॅलो.
हां, किचन गार्डनिंगचं तुमचं आहे ना कोर्स?
हो हो हो.
त्या संदर्भात मला माहिती हवी होती जरा. हॅलो, हां, तुमचं पुण्यात कुठे आहे?
नाही, पुण्यात नाही, हे नाशिकहून रन होतं.
ओके ओके, हां.
हं, हं.
तुम्ही ऑनलाईन हे करता का?
हो, ऑनलाईनच कोर्स असतो हा.
हां, मला आहे इंटरेस्ट ते आपलं भाज्या वगैरे घरगुती लावतो का आम्ही आपण, तर त्याच्यामध्ये मला थोडंसं करायचं होतं कोर्स.
बरोबर, हो हो.
तर त्याची साधारण काय फी आहे आणि कसं तुम्ही घेणार?
हा ऑनलाईन कोर्स असतो पूर्ण. आमचा कोर्स जानेवारी 23 पासून चालू झाला आहे.
हां. ओके.
याच्यात महिन्याला म्हणजे आमचा कोर्स हिंदी आणि मराठी दोघं भाषेत चालतो. एक वर्षाचं सायकल आहे याचं पूर्णतः. तर महिन्याच्या पहिल्या रविवारी आम्ही जे सेशन घेतो ते मॉड्यूल सेशन असतं, म्हणजे पूर्ण बागेला लागू होतं, कुठे पण तुम्हाला करायचे असेल त्याला. एक जसं पाणी, खत निर्मिती, औषधं, कीड नियंत्रण असं.
ओके. हां. हां.
आणि बाकीचे उरलेले जे रविवार असतात त्याच्यामध्ये आम्ही प्लॅन टॉपिक घेतो.
हां. ओके.
तर असे साधारण महिन्याला 4 किंवा 5 सेशन होतात ऑनलाईन.
ओके.
आणि हिंदीचं जे चालतं त्या हिंदीच्या कोर्सला तुम्हाला बोलवलं जातं, फक्त इन्व्हाइट केलं जातं की तुम्हाला रिव्हिजन करायचे असेल, वेगळं काय ऐकायचं असेल तर ते येऊ शकतात.
हां.
तर या दोघं कोर्समध्ये 3 महिन्याचं अंतर आहे.
ओके. हां. ओके.
तर आपला मराठी कोर्स हा 3 महिने पुढे चालतो, म्हणजे त्याचे मॉड्यूल सेशन हिंदीमध्ये रिपीट होतात किंवा प्लॅन सेशन आता तरी सध्या रिपिटेशन नाहीये, पण ते होऊ शकतील नंतर असं.
ओके. हां.
तर हे झालं ऑनलाईन.
ओके.
तर तुम्हाला वर्षभराचे 104 सेशन मिळतात ऑनलाईन.
हां. ओके.
हा, तर कोर्स पण आम्ही 3 भाग केलेले आहेत. तुम्हाला फक्त बजेट वाईज, म्हणजे काही लोकांकडे पैसे नसतात, तर आपण त्यांना काय केलं की तुम्हाला बजेट वाईज यायचं असेल तर 999 मध्ये तुम्ही वर्षभर ऑनलाईन कोर्स हे करू शकतात, म्हणजे सेशनला येऊ शकता.
बरोबर आहे. हां. ओके.
दुसरं असं आहे की आता कुणाला वाटतं की आम्हाला ऑनलाईनला येणं शक्यच नाही कामामुळे किंवा प्रवासामुळे, पण इच्छा पण आहे, तर त्यांना आपण काय करतो, मागचे जानेवारी 23 पासूनचे सगळे रेकॉर्ड सेशन जेवढे आहेत त्याचं रेकॉर्ड उपलब्ध करून देतो.
बरोबर. हां.
आणि पुढे एक वर्षभर पण ते मिळत राहतील. याची मेंबरशिप असते, म्हणजे एक वर्षाचाच कोर्स होतो हा पण.
हां.
तर मग लोक त्यांचं त्यांचं बघून ते करतात.
ओके.
हे झालं दुसरं.
ओके.
आता तिसरं जे असतं की आम्हाला ऑनलाईनला पण यायचंय, एखाद्या वेळेस नाही जमलं तर त्याचं म्हणजे मागचे पण रेकॉर्ड बघायचे आहेत असं पण असतं.
हं, हं.
तर ऑनलाईन पण उपलब्ध, म्हणजे त्यांना सेशनला अलाउड करतो, रेकॉर्ड पण देतो, आणि त्यांना पर्सनल सपोर्ट हवा असेल, म्हणजे काही अडचण आली, माझ्याशी बोलायचं असेल, त्याला ते अनलिमिटेड असतं.
हं. हं.
तर हा तिसरा प्लॅन आहे.
हं. हं.
तर पहिला प्लॅन जो आहे तो 999चा आहे वर्षभराचा.
हं.
दुसरा प्लॅन जो आहे रेकॉर्डचा तो 2999चा आहे, कारण तुम्हाला 27 महिन्याचा कोर्स मिळतो पूर्ण.
हं. हं.
हा, आणि तिसरं जे आहे तुम्हाला ऑनलाईन विथ रेकॉर्डेड विथ तुम्हाला पर्सनल सपोर्ट कॉल हवा असेल तर तो 3999चा आहे.
हं, हं.
हां.
हां, तर याच्यामध्ये आपल्याला म्हणजे आता काही म्हणजे बेसिकपासून सगळंच तुम्ही सांगणार ना?
हो हो हो, तशी सुरुवातच केलेली असते. म्हणजे तुम्हाला हा कसं आहे, ऑनगोईंग कोर्स आहे.
हां.
हां, म्हणजे आता पुढे आता जो रविवार येईल ते प्लॅन टॉपिक येणार, तुम्ही त्याच्यात येऊ शकता.
ओके.
त्याच्यातही त्या प्लांट वाईज तुम्हाला 1.5 तासाचं सेशन असतं, त्याच्यामध्ये सांगितलं जातं की ह्या प्लांटला काय अडचण आहे किंवा कशी यूज करायची, हे स्पेशली तर प्लांटमध्ये डिटेल्स असतातच.
हां.
पण तुम्हाला आधीचे रेकॉर्ड बघून पुढे पुढे जायचं आहे, म्हणजे ते बघायला रिकमेंडच करतो आम्ही.
हां.
ऍक्च्युली आम्ही जे रिकमेंड करतो की तो 3999चाच कोर्स घ्यावा, कारण म्हणजे कसं की तुम्हाला आधीचे रेकॉर्ड मिळतात, आमच्याशी बोलता येतं, या सगळ्या गोष्टी.
ओके.
हां, बाकी आधीचे जे दोन आहेत की फक्त ऑनलाईनलाच आहे ते बजेट वाईज ठेवले, त्याच्यात काही अर्थ नाही, म्हणजे अगदी फ्रँकली सांगायचं, कारण सेशनला आलात काय नाही आलात काय, त्याच्यात पर्सनल सपोर्ट पण नाही दिलेला आहे.
हां हां हां. बरोबर.
फक्त लोक इच्छा असते करून बघू असं म्हणून तो तसा ठेवला.
हां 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 हां.
तुम्ही 4000च्या म्हणजे 3999च्या कोर्समध्ये आला तर तुम्हाला रेकॉर्ड जे सेशन मिळेल त्याच्यात तुम्हाला आमचे प्रॅक्टिकल व्हिडिओ पण मिळतात युट्यूबवरचे.
Okay okay. नाही, पण ते यूट्यूबच्या ह्याच्यावरती अशी माहिती कंप्लीट नसते हो, असं वाटतं मला.
म्हणजे आणि
काही ना काहीतरी त्यातलं झाकून ठेवलेलं असतं, त्याच्यामुळे कळत नाही झाडांची कशी काळजी करायची काय नाही ते.
नाही
तसं काही होणार नाही ना?
नाही नाही, अहो हे आमचे व्हिडिओ स्वतःचे, आम्ही आमचे स्वतःचे व्हिडिओ आहेत.
तुमचे स्वतःचे डिटेलमध्ये.
आम्ही साईटवरती काम करताना जे काही काम केलेलं आहे ऍक्च्युली त्याचं प्रॅक्टिकल व्हिडिओ तयार करून ठेवलेत.
हां.
आणि इन केस समजा तुम्हाला नाही कळाला ते व्हिडिओ किंवा सेशन मधला एखादा मुद्दा नाही कळाला तर ते तुम्हाला अनलिमिटेड पर्सनल सपोर्ट कॉल दिला जातो, त्याच्यामध्ये तुम्ही विचारू शकता.
ओके ओके.
तुम्ही रोज कॉल केला, रोज फोटो पाठवले, रोज व्हिडिओ पाठवले, म्हणजे काय होतं तुम्हाला शिकता राहता येतं रोज, मग तुम्ही वर्षभरात चांगलं तयार होऊन जातात त्याच्यामध्ये.
Okay okay. म्हणजे हा इयरली 4000चा आहे जर मी थर्ड सिलेक्ट केला तर.
हो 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 हो
हां, आणि याच्यामध्ये तुम्ही भाज्या वगैरे सगळंच, म्हणजे त्याच्यामध्ये काय म्हणजे फक्त खाण्याच्याच भाज्या वगैरे ना सगळं?
हो. नाही, सांगतो सांगतो.
हां.
याच्यामध्ये आपण काय करतो, आपला जो कोर आहे तो ऑर्गॅनिक आहे.
बरोबर.
आपण कुठेही केमिकल वापरायला सांगत नाही, रिकमेंड पण करत नाही, आपण बाहेरचं वस्तू आणायला पण नाही सांगत, कारण ऑर्गॅनिक करायचं म्हटल्यावर तर ते घरचंच पाहिजे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे तुम्हाला जर घरचं खायचं असेल तर सगळ्या गोष्टी घरच्या असतील तर ते सगळ्यात चांगलं ना, म्हणजे अगदी उत्पादनापासून तर शेवटी भाजी करेपर्यंत किंवा पोटात जाईपर्यंत.
बरोबर.
तर आपण जे असतं की फार कमी गोष्टी म्हणजे बियाणं आणि रोपं एवढंच फक्त बाहेरून आणावं लागतं.
हां. बरोबर.
बाकी तुम्हाला सगळं आम्ही औषधं कशी तयार करायची, काय कोणतं औषध लागेल कशावर, कशी काळजी घ्यायची, या प्रॅक्टिसेस सगळ्या ऑर्गॅनिकच असतात त्या. तर याच्यामध्ये काय केलंय आम्ही, फळं, फुलं, भाज्या, औषधी वनस्पती, तुमच्या घराच्या भोवतालची झाडं, या सगळ्यांबद्दल शिकवतो.
ओके. हां हां हां.
कारण कसं आहे, आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही शिकावं, नेचर समजून घ्यावं. ते नेचर तुमच्या घरी असेल की मित्राच्या घरी की नातेवाईकाच्या घरी असेल, त्याच्याशी आम्हाला हे नाही करायचं.
बरोबर.
तुम्ही कॉल केला, सर सांगा हे झाडाला काय झालंय, आम्ही ते सांगणार. कारण तुमची शिकण्याची प्रक्रिया वर्षभरात पूर्ण झाली पाहिजे किंवा ती ॲबिलिटी तयार झाली पाहिजे.
ओके ओके.
एखादं झाड समोर दिसलं की हे चांगलं का आहे आणि हे असं का आहे, म्हणजे त्याच्यात कमी येत असेल तर ते अनालिसिस तुमचं बिहाइंड the mind ते कसं रुजवायचं हे आम्ही शिकवतो सगळं अनालिसिस.
वाईट काय? हां हां. ओके.
तुम्हाला वेगळा अभ्यास करायची गरज नसते, ते आपोआप प्रक्रिया चालते.
हां.
म्हणजे आता बघा, आपण जसं जसं मोठं होत जातो, समोरचा माणूस नुसता बोलला काय किंवा बघितलं काय तरी कळतं की हा कसा असेल.
बरोबर
तरी आपण थोडा वेळ देतो जज करायला, पण त्यानंतर आपल्याला कळतं की हो हे असं आहे किंवा ते सेन्स होतं.
बरोबर.
तर आम्ही तो सेन्स तुम्हाला शिकवतो निसर्गाबद्दलचा, की फळं, फुलं, भाज्या, औषधी वनस्पती तुम्ही उगवू शकता.
हां. हं, हं.
दुसरं असं याच्यामध्ये आणखी बेनिफिट आहे, समजा तुमचं विंडो गार्डन आहे आता,
हं, हं.
आता आपण जे कव्हर करतो window garden, terrace garden, gallery, farm, farm house, जमीन, शाळा पण असेल तर मग याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला कुठे ना कुठे कधी ना कधी लावतो किंवा करून बघतो, किंवा तुम्हाला आज एकच जागा आहे समजा, आज विंडोमध्ये करतायत, पण तुम्हाला वाटतंय आणि शक्यता असते अशा माणसांची की ते उद्या जाऊन फार्म हाऊस घेतात.
हं, हं. हं, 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 हं. बरोबर
तर आम्ही काय करतो, सगळं कव्हर करतो.
बरोबर.
आम्ही म्हणत नाही की तुम्ही फक्त विंडो गार्डनसाठी रजिस्टर केलं तर आम्ही तेवढं सांगू, तसं नाही. आमचा फोकस सगळंच त्याच्यामध्ये, प्लांट आणि तुमचं शिकणं ह्या दोन गोष्टी.
सगळंच तुमचं आहे त्याच्यात.
म्हणजे प्लांट कुठेही लावा, कोणते पण लावा, त्यानुसार त्याच्या आवडी निवडी, त्याला प्रकाश, ऊन, वारा कसा लागतो, आपलं काय चुकतंय करताना, किंवा अनेक गोष्टी होत असतात.
ओके. हं.
आणि याचे प्रॅक्टिकल व्हिडिओ दिलेले असतात, कुंडी कशी भरायची. तरी लोक आता सगळंच काही व्हिज्युअली आपल्याला कळतं असं नाहीच आहे, जरी आपण दिलं तर ते बोललं की मग ते जास्त कळायला लागतं की, किंवा प्रॅक्टिस केली की ते जास्त कळायला लागतं.
बरोबर. हां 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 हां.
असं सगळा तो ओव्हरऑल आम्ही एक ज्याला आपण म्हणतो की सर्वसमावेशक कोर्स तयार केलेला आहे.
Okay okay. आणि संडेला कधी असतो?
संडेला रात्री 9 ते 10:30 असतो आणि मंगळवारी 8 ते 9:30 असतो.
9 ते 10:30. ओके ओके ओके. असं आहे ते.
हो.
Okay okay. पण ते इयरली कम्प्लीट होणार ना, म्हणजे असं नाही ना ऑनलाईन आहे म्हणून काही?
नाही नाही, तुम्हाला रेकॉर्ड दिलं जातं, तुम्ही किती फास्ट जातात त्याच्यावर अवलंबून आहे. कसं आहे, हां, तुम्हाला आम्ही सगळं देतो आहोत.
नाही नाही. हां
तुम्ही आता रेकॉर्ड सेशन बघितले, तिथून सुरुवात केली हळूहळू, लाईव्हला पण येत गेलात, किंवा तुमच्या आता काही कुंड्या आहेत एक्झिस्ट, बऱ्याच लोकांच्या कुंड्या असतात, त्यांना लगेच
हां. आहेत आहेत, माझ्याकडे कुंड्या आहेत आता.
तुम्हाला लगेच अर्जंटली कन्सल्टेशन हवं असेल तर ऊन वाढलंय थोडंसं, तर तिथून सुरुवात होते.
हां हां हां.
सुरुवातीत तीन गोष्टी दिलेल्या आहेत तुम्हाला, तुम्ही आमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहावं, शिकत राहावं, याच्यासाठी ह्या तिघ गोष्टी दिलेल्या आहेत. मग ते तुम्हाला किती ग्रॅप करायचं, वर्षभरात किती पुढे जायचं किंवा किती प्रश्न विचारायचे त्याच्यावर पण अवलंबून आहे.
ओके. हं.
कारण तुम्ही जेवढं प्रश्न विचाराल तेवढं त्याच्यातून तुम्हाला शिकता येईल.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि आमचा फोकस असा आहे की प्लांट ग्रो करणं हे आमचा मुद्दा आहे.
अगदी हे नाही की तुम्हाला अगदी त्याची सायंटिफिक नावं सांगा आणि मग त्याचं रोमन लिपीमध्ये काय, या गोष्टी नाही शिकवत आम्ही.
बरोबर बरोबर.
आम्ही plant, त्याच्यासाठी असलेल्या गरजा, त्याच्यासाठी लागणाऱ्या गोष्टी, त्याच्या येणाऱ्या अडचणी, आपल्या कुंडीतलं कुठले झाड असो ते चांगलं कसं होईल, हे म्हणजे फ्रुटफुल होणं किंवा फ्लावरिंग येणं किंवा त्याचे डायग्नोसिस करणं, ह्या गोष्टी आम्ही शिकवतो सगळ्या.
Okay okay okay. हां हां. हो, चालेल, ठीक आहे. मग मी एकदा बोलते आणि तुमचं पेमेंट कसं असतं, कुठलं तुमचं याच फोनवरती करायचं आहे का?
हां, मला थोडं हाय करा मोबाईलवरती, मी तुम्हाला त्याच्यावरती जीपे नंबर पाठवतो.
चालेल, ठीक आहे. ओके. हां, स्नेहल.
तुमचं नाव काय? Snehal. Okay okay.
हां, चालेल, thank you.
Learn करो, ग्रो करो, हेल्थी रहो, लॉन्ग लाइफ जियो.